वसमत तालुक्यातील राजापूर इथं तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची स्थापना आणि धम्मदेशना कार्यक्रम मोठ्या थाटामाटामध्ये पार पडला.
यावेळी सकाळी बौद्ध मूर्तीची भव्य अशी गावातून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर बुद्ध मूर्तीची स्थापना भदंत बुद्धभूषण थेरो लुंबिनी बुद्धविहार माळवटा यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर भव्य भोजनदानाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यासोबतच सर्व पदाधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी सर्व बुद्ध बांधव तसेच गावकरी मंडळी यांनी सहकार्य केले.
रमेश मानवते सरांनी आताच आपल्याला अत्यंत चांगल्या शब्दामध्ये मार्गदर्शन केलं की बाबा जयंती कोणाची साजरी होत असते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असते, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत असते, तथागत गौतम बुद्धांची जयंती साजरी होत असते. आता आपली यावर्षी आपण जी बाबासाहेबांची जयंती साजरी केली ती किती होती? 133वी. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली ती किती होती? आणि गौतम बुद्धाची आता जयंती किती आहे? 2568. आज या जयंत्या आपण आपल्यातून निघून गेल्यानंतर सुद्धा साजऱ्या करतो. आज 2568 वर्ष झाली तरी सुद्धा आपण गौतम बुद्धांची जयंती साजरी करतोय. कशामुळे साजरी करतो? आता इतकं मानवते सरनं सांगितलं त्याच्यामुळे जयंती साजरी करतो. मानवते सरनं एवढं जीव लावून सांगितलं ना आपल्याला की आपण जयंती साजरी काऊन करतो? त्यांनी समाजासाठी, देशासाठी, लोकांसाठी स्वतःच्या पोटचे लेकरं जरी वारले तरी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं? फक्त बौद्ध समाजासाठी केलं का? आमच्या समाजासाठी काय केलं? बहुजन समाजासाठी काम केलं. ते विठ्ठल पांचाळ ओबीसीचा माणूस सरपंच होऊ शकत होता का? मी दिलीपराव शामराव याला होऊ देत होतो का? ते सरपंच कोणामुळे झाले? बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे. मी आमदार कोणामुळे झालो? बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळे. आज मग सगळ्या गोष्टी बाबासाहेबांनी केल्या, त्याच्यामुळे आपण जयंती साजरी करतो. म्हणजे आपण आपला स्वार्थ जपण्याचं काम केलं नाही, त्यांनी त्यांची विचारसरणी आपल्यामध्ये रोवली.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.